नमस्कार, मी वाशिम जिल्हा अध्यक्ष श्री नितीन चगदळ सर. माझ्या वाशिम जिल्ह्यातील सर्व युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना ह्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना आदेशित करतो, सूचित करतो, विनंती करतो की होऊ घातलेल्या 1 ऑगस्ट 2025 रोजी सांगली या ठिकाणी आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांच्या नेतृत्वामध्ये भव्य असे आमरण उपोषणाचे आयोजन केले आहे. शासन दरबारी आपला आवाज बुलंद झाला पाहिजे, ह्याकरिता माझ्या वाशिम जिल्ह्यातील सर्व प्रशिक्षणार्थी बांधवांना मी विनंती करतो, आता घरी राहणे सोडून द्या. ज्या ज्या वेळेस आपला जिल्हाध्यक्ष आवाज देईल त्या आवाजाला आवाज म्हणून आपण तत्पर राहावे व प्रत्येक वेळेस पॉझिटिव्ह येणाऱ्या सूचनेला, विनंतीला मान देऊन आपण त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे. तसेच माझ्या महाराष्ट्रातील तमाम जिल्हाध्यक्ष यांनासुद्धा विनंती आहे या माध्यमातून की आपल्या जिल्ह्यातून सुद्धा मोठ्या प्रमाणात आपला युवा प्रशिक्षणार्थी वर्ग ह्या सांगली या ठिकाणी उपस्थित ठेवावा. त्याचबरोबर आदरणीय तुकाराम बाबा महाराज यांनी ज्या शासन दरबारी आपला आवाज बुलंद करण्याचा प्रयत्न केला आहे, त्या प्रयत्नाला आपल्या जिल्ह्यातून, माझ्या जिल्ह्यातून, सर्व जिल्ह्यातून सर्वांनी साथ द्यावी तुकाराम बाबा महाराज यांना. ह्याकरिता मी या माध्यमातून सर्व महाराष्ट्रातील युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना तसेच माझ्या जिल्ह्यातील सर्व युवा प्रशिक्षणार्थी बांधवांना विनंती करतो की होऊ घातलेल्या आमरण उपोषण ह्याकरिता दिनांक 1 ऑगस्ट 2025 रोजी सांगली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्याला उपस्थित राहायचे आहे. तरी आपण सर्व मिळून आपण 1 ऑगस्ट 2025 रोजी मोठ्या प्रमाणात सांगली येथे उपस्थित राहू. धन्यवाद.